यामागचं कारण असं आहे की आपली जी मानसिकता आहे ही मानसिकता मुंबईकडे जाण्याची आहे. आणि दुसरी गोष्ट अशी आहे की आम्ही लोक जे सहकारात काम करतो ते सुद्धा कमी पडतो. कारण मी नेहमी सांगत असतोय, आम्ही बँक चांगली चालवली पण सहकार चांगला नाही केला. गावागावामध्ये किंवा तालुक्यामध्ये विभागवारमध्ये सहकारातून समृद्धी शेतकऱ्यांच्यामध्ये येईल, सामान्य माणूस आपल्या पायावर सक्षमपणे उभा राहील आणि त्यांची मुलंसुद्धा त्यामध्ये येतील आणि आपले उद्योगधंदे करून इथंच राहतील, शेती करतील, त्यावेळी आम्ही म्हणेन की सहकारामध्ये आम्ही काम केलं.
चोरगे साहेब, सहकार क्षेत्र आणि बँकिंग क्षेत्रामध्ये राजकारण नसावं असं तुमचंही मत आहे, सर्वांचं मत आहे, पण ह्या क्षेत्रामध्ये सगळे राजकीय लोकच आहेत, त्यामागचं कारण काय?
कसं आहे की आपल्याकडं पहिल्यापासून बघितलं तर जिल्हा बँकेमध्ये आपल्या हे असं राजकारण कधी आलं नाही. सर्वांनी समजावून घेतलं, सर्व नेत्यांनी, आमदार असो, खासदार असो, मंत्री असो, या सगळ्यांनीच. आत्ता मी 20 वर्ष झाली, या 20 वर्षामध्ये अनेक आमदार, खासदार, मंत्री साहेब झाले, या सगळ्यांनी मला सहकार्य केलेलं आहे आणि माझ्या पाठीशी राहील, म्हणूनच आपण प्रगती करू शकतो. एकदा कुठल्याही घरातसुद्धा राजकारण आलं तर घर बिघडतं आणि तसंच जिल्हा आहे, तसंच राज्य आहे. म्हणून आपल्या जिल्हा बँकेमध्ये सगळ्या पक्षाचे लोक आहेत, पण कधीही असं झालं नाही आणि त्यामुळं आपण शून्यातून बँक वर आणली आणि आज आपण चांगल्या अवस्थेत आहोत.
Ratnagiri जिल्हा मध्यवर्ती बँक हे देशातले एक नावाजलेली बँक म्हणून आपल्याकडे पाहिले जाते.
होय.
आज 42व्या वार्षिक सर्वसाधारणचं वैशिष्ट्य काय?
वैशिष्ट्य एक आहे की आपण यावेळी जिल्हा बँक पहिल्याच वेळी 5,000 कोटीचा टप्पा पार करून व्यवसायामध्ये 6,000 कोटीच्या दिशेने वाटचाल करते, हे अत्यंत चांगली गोष्ट आहे.
भविष्यामध्ये काय योजना आहेत Ratnagiri जिल्हा बँकेच्या?
योजना अशा नाहीत, पण वेळोवेळी ज्या ज्यावेळी आपल्याला वाटेल त्या त्यावेळी आम्ही योजना करतो. भविष्यामध्ये आता आपण एक रतनजी टाटा यांच्या नावानं वाहन कर्ज योजना आपण सुरू करणार आहोत. अशा प्रत्येक वेळी ज्या ज्यावेळी प्रसंग असतील, ज्या ज्यावेळी आपल्याला गरज असेल त्या त्यावेळी कर्ज योजना, ठेवी योजना आपण निश्चितपणे सुरू करणार आहोत.
Ratnagiri जिल्हा बँकेने बँक ऑन व्हील ही योजना सुरू केली होती, त्याचा काय त्याला प्रतिसाद चांगला आहे की कसा आहे? म्हणजे ATM म्हणजे बँक गावगावात जाऊन गाडी तुम्ही लोकांना मोबाईल व्हॅन.
बँक ऑन हा 3 आपण ATM mobile van आहेत, त्या 3 मोबाईल व्हॅन 3 तालुक्यात एक अशा आपण देतो. आणि विशेष म्हणजे ज्या ज्या ठिकाणी आपली ब्रँच नाही, ज्या ठिकाणी यात्रा असतात, जत्रा असतात, उरूस असतात, त्या ठिकाणी ही व्हॅन जाते आणि लोकांची सोय म्हणून, सेवा म्हणून आपण करतो. परंतु डिजिटल बँक ही काय बँकांना फायदेशीर आहे म्हणून करत नाही, पण लोकांची सेवा करण्यासाठी. कारण या ATMमधून किंवा या डिजिटल बँकेमधून आपल्याला दरवर्षी 55 लाखाचा तोटा सहन करावा लागतो.
आज देशात अनेक बँका बंद पडत चाललेल्या, त्यामागचं कारण आपण शोधलं का?
त्याच्या बँक व्यवस्थापन हे कारण आहे.
की कर्ज द्यायची, वसूल करायची नाहीत, राजकीय हस्तक्षेप आणि त्यामुळं अधिकारी आणि संचालक यांच्यामध्ये असलेलं म्हणजे त्याला काय म्हणतो आपण, लागेबंदे म्हणा किंवा त्यांच्यामध्ये कोऑर्डिनेशन नाही, समन्वय नाही, अशा ठिकाणी हे घडलेलं आहे.
लांगेबांधे थोडक्यात. बरं.
व पैसे परत आलेच नाही तर बँक तिथंच जागेवर थांबणार.
तर केंद्र आणि राज्य शासनाचा बँकिंग क्षेत्रामध्ये कसं लक्ष, काय वाटतं तुम्हाला? परफेक्ट त्यांची योजना नियोजन आहे की कसं काय?
नाही नाही, केंद्र आणि राज्य शासन यांचा बँकेशी एकदा रजिस्टर झालं, एकदा लायसन दिलं की तुम्ही करायचं आहे काय ते आणि तुम्ही करून दाखवायचं आहे.
त्रास आहे?
त्यामुळं वेळोवेळी त्यांनी तुमचं कुठं चुकलं ते दाखवतात RBI. पण त्यामध्ये एक असं आहे की मार्गदर्शन करणे किंवा ह्याच्यातून काय मार्ग काढायचा किंवा काय, हे खरं तर त्यांनी सांगायला पाहिजे.
आज आज रत्नागिरी जिल्हा मध्यवर्ती बँक महाराष्ट्रात कितव्या नंबरला आहे आणि राज्यात कितव्या नंबरला आहे?
ते घडत नाही. नंबर असा मला माहीत नाही, पण तो नंबर कशात मोजायचा हा एक प्रश्न असतो. पण चांगल्या सुस्थितीत गेल्या वेळी आपण सगळ्या क्रायटेरिया, सगळे रेशो पार करून चांगल्या पद्धतीने आपण 2 ते 3 नंबरला आहोत.
बँकेच्या यशामागचं आपण कारण शोधलं का?
आमच्या सगळ्या संचालक आणि अधिकाऱ्यांचं समन्वय आणि एकी हेच सर हे असेल.
ओके, चोरगे साहेब, तुम्हाला शुभेच्छा.